इथून जवळच पलीकड नगर जिल्हा लागतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांचं आरक्षण ओबीसीमधून आहे. विदर्भात आहे, खानदेशात आहे, फक्त मराठवाड्यात नाही आहे. तर त्याचं कारण असं आहे की आपल्यावर या ठिकाणी निजामाची राजवट असल्यामुळं या सर्व नोंदी मराठ्यांच्या कुणबी आहेत, परंतु निजामाचं राजवट या ठिकाणी होती आणि हे सगळं जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅजेटची जी मागणी केली आहे, तर त्या हैदराबाद गॅजेटमध्ये या ठिकाणी सर्व मराठवाड्यातले मराठा हे कुणबी आहेत अशा नोंदी आहेत. त्याच्यानंतर शिवसुते पाटलांनी एक सांगितलंय की त्यांना आरक्षण नाही आहे, परंतु त्यांच्या पत्नीला आरक्षण आहे पश्चिम महाराष्ट्रातले असल्यामुळं. या ठिकाणी जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याचा एक मुद्दा लावलेला आहे आणि सगळे सोयऱ्याचा मुद्दा हाच आहे की सर्व मराठा जसं विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी सर्व मराठा 50% जातून ओबीसीचं आरक्षण घेतो आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना ते आरक्षण नाही, तर ते मिळावं याच्यासाठी मनोजदादा जरांगे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याच्या समर्थनार्थ आपण त्यांचा ज्यांचा जो आदेश येईल तो या ठिकाणी पाळू आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.